बातमी आहे नारायणगाव वारुळवाडी येथून. श्रीमती SR Kedari बालक मंदिरचे चेअरमन अरविंद भाऊ मेहेर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाळेतील इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाजी बाजाराचे आयोजन केले होते. चेअरमन अरविंद भाऊ मेहेर यांनी भाजी बाजाराचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांकडून भाजी खरेदी केली. दैनंदिन जीवनात हिशोब करणे सहज आणि सुलभ व्हावे, तसेच विद्यार्थ्यांना भाजी विकण्याचा व खरेदी करण्याचा मनमुराद आनंद घेता यावा या उद्देशाने दरवर्षी शाळेत भाजी बाजाराचे आयोजन केले जाते. शाळेतील मुलांनी आपल्या शेतात पिकवलेला भाजीपाला, त्यामध्ये कांदे, बटाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पालक, मेथी, शेपू, बीट, कांदापात यासह केळी, द्राक्ष, बोरे, चिक्कू, नारळ, संत्री इत्यादी फळे तसेच फुले घेऊन विद्यार्थी भाजी बाजारात विक्रीत बसले होते. संपूर्ण भाजी बाजार परिसरात आहार व आरोग्य याविषयी माहिती देणाऱ्या आकर्षक पाट्याही लावण्यात आल्या होत्या. या भाजी बाजारात शालेय विद्यार्थी व पालकांचाही उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या लहान मुलांच्या भाजी बाजारास ग्रामोन्नती मंडळाचे सर्व विश्वस्त पदाधिकारी, सर्व विभागाचे संचालक तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका रत्ना डुमरे मॅडम व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी भेट देऊन भाजी खरेदी करून विद्यार्थ्यांचे विशेष गोडकौतुक केले. शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम यांनी सर्व उपस्थित पालकांचे व मान्यवर व्यक्तींचे स्वागत केले व आभार मानले. या बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नमस्कार. आज मी इथे ग्रामोन्नती मंडळाचे श्रीमती SR Kedari बालक मंदिरमध्ये तिसरी चौथीच्या मुलांचा जो भाजी बाजार भरलेला आहे, तिथे पालक म्हणून भाजी घेण्यासाठी आलेले आहे. माझ्या पाल्याने देखील इथे आज बाजारामध्ये एक स्टॉल लावलेला आहे. खरं तर ह्या भाजी बाजाराच्या निमित्ताने मुलांना आपल्या परिसरातील भाज्यांची माहिती होते. त्याचप्रमाणे मुलांना थोडंसं व्यवहार ज्ञान देखील मिळतंय की बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कसं बोलायला हवं, किती पैसे खर्च करायला हवे किंवा भाव करणं काय असतं, सुट्टे पैसे काय असतात किंवा घरचे आपल्यासाठी कशी तयारी करतात की आपल्याला जर भाजी विकायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला शेतात जाऊन आणणं, ती स्वच्छ करणं आणि मग ती विकणं, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत की आजकाल मुलांना, शहरातली मुलं या गोष्टींपासून थोडंसं लांब आहेत, तर ह्या गोष्टीसुद्धा मुलांना या भाजी बाजारामुळे माहिती होतात. आणि पालकांना देखील, ज्या मुलांनी स्टॉल लावलेले नाही आहेत तर त्यांचे पालक देखील इथे आलेले आहेत, तर ते देखील मुलांसोबत, त्यांच्या पाल्यांसोबत भाजी खरेदी करण्याचा आनंद घेत आहेत.
माझे नाव भार्गव अजय कानडे. माझ्या शाळेचे नाव श्रीमती SR Kedari बालक मंदिर. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज भाजी बाजार शाळेत भरला होता, तर त्यात मी बोरे आणि हरभरा विकायला आणला होता.
माल एकदम भारी असल्यामुळे तो पटकन खपला. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला.
नमस्कार, मी सौ योगिता महेश कदम, ह्या शाळेची संगणक शिक्षिका. आज जो भाजी बाजार जो भरला आहे, त्यातून आपल्या मुलांना व्यावहारिक ज्ञान कसे असते हे समजावे म्हणून भाजी बाजार हा भरवला जातो दरवर्षी. तसेच आपले शाळेचे माननीय चेअरमन माननीय अरविंद भाऊ मेहेर सर, आज त्यांचा आज देखील बर्थडे देखील सुद्धा आहे. त्यांच्या बर्थडेच्या निमित्ताने आज आपण भाजी बाजार मोठ्या उत्साहाने भरवला आहे मुलांचा. यातून मुलांनी खूप मनापासून भाजी विकली आहे व त्यांचा आनंदही घेतला आहे. तसेच पालकांचाही प्रतिसाद आपल्याला खूप भेटला आहे व पालकांनीही मनसोक्त आनंद घेतला आहे व मुलांनी देखील आनंद घेतला आहे.
आज आम्ही SR Kedari बालक मंदिरमध्ये आमच्या शाळेचे चेअरमन माननीय अरविंद भाऊ मेहर सर यांच्या वाढदिवसानिमित्त भाजी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या भाजी बाजारामध्ये इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांनी विक्रेते म्हणून भाजी आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचं घेऊन भाजी बाजारामध्ये बसलेले आहेत. यातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावे, तसेच किलोग्रॅम या मापनाची त्यांना ओळख व्हावी, तसेच दैनंदिन जीवन जगत असताना पैशांचे व्यवहार त्यांना सहज आणि सुलभ करता यावेत या हेतूने आम्ही दरवर्षी SR Kedari बालक मंदिरमध्ये भाजी बाजाराचं आयोजन करत आहोत. याही वर्षी सर्व विद्यार्थी आणि पालक यांचा प्रतिसाद अगदी उत्तम आहे. आमचे सर्व भाजी विकणारे विक्रेतेही मोठ्या आनंदाने वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळं, फुलं घेऊन विक्रीसाठी बसलेले आहेत. भाजी बाजारासाठी बसलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना तसेच भाजी विकत घेण्यासाठी आलेल्या सर्व पालक वर्गांना, सर्व माझ्या स्टाफला माननीय चेअरमन अरविंद भाऊ मेहर सर तसेच त्यांची भगिनी व त्यांचे मेहुणे अभंग सर आणि मॅडम या सर्वांना मी SR Kedari बालक मंदिरच्या वतीने धन्यवाद देते, आभार व्यक्त करते. धन्यवाद.